आज आपण मासवण येथे आलेलो आहोत. मासवण येथे आदिवासी सहज शिक्षण परिवारातर्फे आज मासवण येथे खेळघराचे आयोजन केले आहे. मुलांसाठी दुकान जत्रेचे आयोजन केले आहे. या दुकान जत्रेमध्ये पालघर तालुक्यातील विविध जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी येथे आलेले आहेत. हे विद्यार्थी चिमुकले इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत. ह्या ठिकाणी चौदा स्टॉलचे आयोजन केलं आहे. ह्या स्टॉलमध्ये आपण बघायला गेलो तर हे सर्व घरगुती घरापासून बनवलेले पदार्थ काही आहेत. तसंच बघायला गेलं तर काही शेंगा आहेत किंवा काही मुलांनी त्यांच्या स्वतःच्या हातापासून बनवलेल्या वस्तू आहेत. तर आपण बघू शकतात का ह्या स्टॉलमध्ये विविध प्रकारच्या शेंगा आहेत, शेकटाच्या शेंगा आहेत, दुधी आहे, टॅमॅटो आहे. तसंच बघायला गेलं तर मुलांनी स्वतःच्या हाताने इथे काही वस्तू बनवलेल्या आहेत. तसंच खाद्यपदार्थ आहेत, असे विविध स्टॉल आहेत. त्यांच्या त्या आपण बघू शकता चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद बघायला मिळतो. ह्या चिमुकल्यांना शिक्षणाबरोबरच वि शिक्षणाबरोबरच गणिताचे व्यवहाराचे ज्ञान मिळावे, तसेच येणाऱ्या ग्राहकांशी नीट बोलता यावे, कारण हे लहान चिमुकले आहेत, हे आदिवासी समाजाचे आहेत, हे घाबरतात. त्यामुळे ह्या खेळघरामुळे ह्या विद्यार्थ्यांना एकमेकांशी बोलताना, संवाद साधताना न घाबरता ते बोलू शकतात किंवा गणिताचं ज्ञान त्यांना मिळू शकतं. कोणी विक घ्या घेण्यासाठी आलेले असं हे किती रुपयाला आहे तेव्हा ते बोलू शकतात का हे दहाला आहे, वीसला आहे. त्याच्यानंतर त्यांना पैसे दिलेले असतात, ते रिटर्न ते कसे पैसे देतील. ह्या प्रकारे हा खेळघर चालत असतो. ही जी आदिवासी सहज शिक्षण परिवार आहे चाळीस वर्षापासून वेगवेगळे उपक्रम राबवत असते. ह्या उपक्रमामध्ये खेळघर आणि पुस्तक गाडी हे दोन उपक्रम आहेत. तर ह्या ठिकाणी हे आज स्टॉलचे आयोजन केले आहे. हे पाचवं वर्ष आहे का इथे ह्या खेळघरचे आयोजन केले जाते. तर इथे आपण बघू शकतात का विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती किती आपल्याला आनंद बघायला मिळतो. काय बोलणार, ह्या चिमुकल्यांनी एवढं स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे किंवा त्यांनी त्यांच्या शेतामधून आणलेल्या वस्तू आहेत. तुम्ही कुठून आलेले आहेत हे घेण्यासाठी?
अ, मी आलेले आहे अ, वाचा संस्थेतून. आम्ही वुमन एम्पॉवरमेंटवर काम करतो आणि वस्तीतल्या मुलींसोबतच काम करतो. आणि आम्ही अ, ह्या संस्थेशी, आदिवासी सहज शिक्षण परिवारशी पण गेल्या वर्षभरापासून जोडलेले आहोत. तर अ, मला खूप छान वाटतं अशा पद्धतीचा वेगळा अभिनव उपक्रम ते राबवतात, कारण अ, फक्त पाठ्यपुस्तकी शिक्षण देण्यापेक्षा गणितामध्ये जे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आहेत ते असं प्रत्यक्ष मुलं शिकली आणि अ, ते पण आपल्या शेतातली भाजी विकून ते शारीरिक श्रमातून कशा पद्धतीने आपण पैसे मिळवू शकतो.
हे सगळं त्यांच्या लक्षात आलं तर ते खूप छान आहे आणि त्यामुळे त्यांना स्वतःला पण नवीन गोष्टी शिकता येतील, वेगवेगळे कौशल्य आत्मसात करता येतील की कसा संवाद साधायचा गिराईकांशी, कशा पद्धतीने आपली भाजी विकायची. तर खूपच सुंदर उपक्रम आहे हा, मला खूप छान आहे.
तुम्ही आता घेतलं का तुम्ही?
हो, मी बरंच काय काय घेतलं आहे. मी वांगी घेतली आहेत, मी पळसापासून बनवलेला रंग घेतला आहे होळीसाठी.
अरे वा,
नंतर हे पारंपरिक पद्धतीने पळसाच्या फुलापासून बनवलेला हा रंग आहे, जो आपण नेहमी म्हणतो की केमिकलचे रंग वापरू नका आणि हे तर ते किती साध्या साध्या गोष्टी आपल्याला ह्या मुलांकडून शिकता येण्यासारख्या.
काय बोला तुम्ही, तो पळसापासून काहीतरी वेगळंच आहे. मी हां हो का, अरे वा, छान आहे. तर आपल्यासोबत खेळघर समन्वयक आहे. आज मासवणच्या इथे खेळघरचं आयोजन केलेलं आहे. किती म्हणजे स्टॉल इथे लावलेले आहेत?
इथे साधारणतः चौदा स्टॉल आहेत.
हां
मी प्रमोद गोपीनाथ गोवारी आणि गेली अठरा वर्ष ह्या संस्थेमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि आत्ता माझी जबाबदारी आहे ती खेळघर समन्वयक म्हणून आहे आणि पंधरा खेळघर आपली वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहेत आणि एकंदर पहिली ते चौथीची साडेतीनशे मुलं आपल्याशी जोडलेली आहेत.
हां ओके, सुरू आहे. हां
त्याचबरोबर जी मुलं आहेत ती आपली जिल्हा परिषद शाळा पाचला सुटली की मुलं आपल्या खेळघरात जातात, म्हणजे शालेशी काही संबंध येत नाही.
हां हां नाही, हां
त्या जी जिथे जातात तिथे खेळघर आपली आहेत, त्यांच्या त्यांच्या घरी जातात.
आहेत, हां
आणि ह्या खेळघरामध्ये वेगवेगळी ॲक्टिव्हिटी घेतली जाते.
ओके,
खेळघर एकंदर दीड तासाचं असतं.
हां
त्यामध्ये पहिल्या सुरुवातीला प्रार्थना होते, त्याच्यानंतर अभ्यासासाठी पस्तीस ते चाळीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
हां हां
ग गोष्टी आहेत, गाणे आहेत, रचना आहे, सजावट आहे, कुतूहल कोपरा आहे.
ओके,
ह्या प्रकारचं दीड तासात त्यांच्याबरोबर घेतलं जातं आणि त्या पद्धतीने ह्या सर्व समन्वयकांना आम्ही तसं ट्रेनिंग दिलेलं आहे.
हां दिलेला आहे, हां
एक एक वर्ष ट्रेनिंग ज्या शिक्षण तज्ज्ञ कविता भागवत म्हणून होत्या त्या इथे येऊन त्यांनी ते ट्रेनिंग घेतलेलं आहे.
हां घेतलेला आहे,
आणि प्रत्येक जो सणवार येतो म्हणजे आपला म्हणजे नागपंचमी असेल, दहीहंडी असेल, मकर संक्रांत असेल, रक्षाबंधन असेल, हे सर्व सण आम्ही खेळघरामध्ये साजरा केला जातो.
हां हां जातो,
आणि आमचा मेन उद्देश आहे का इथे मुलांचं वाचन लेखन हे जर चांगलं झालं मराठीमधलं तर खूप पुढं जाऊन अजून एक शाळेसाठी पण सपोर्ट मिळतो खेळघराच्या माध्यमातून.
हां बरोबर आहे. पुढे जाऊन ना त्यांना मिळ मिळतं.
तर खरोखरच आता मुलं दोन हजार वीसपासून हा आपला खेळघर उपक्रम सुरू आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये खूप चांगली मुलांची प्रगती होताना दिस दिसते आणि मुलं धीट होत चाललेत.
उपक्रम आहे दोन हजार आपलं तुम्हाला दिसते दिसते हां
नाही तर कोणी पाहुणे आले तर नाव पण सांगायला तयार नव्हते, पण आता ती एवढी म्हणजे उत्तरं देतात का त्यांना कधी कधी थांबवायला लागतं, आता तुम्ही शांत राहा असं.
ओके, हां नव्हते, हां <chuckles> शांत राहा.
की रचना जी आम्ही बनवतो ती इथलीच वस्तू म्हणजे दगड असेल, चिंचोके असेल, पानं असतील, तुम्ही तुमच्या डोक्याने रचना बनवायची.
हां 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 म्हणजे निसर्गापासून.
पासूनच ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून.
हां, तुम काड्या असतील त्याच्यापासून मग कुठलीही अशी जास्त वस्तू आम्ही विकत आणत नाही.
हां हां. नाही. हां.
आणि गणिताचा जो तास आहे त्याच्यामध्ये आम्ही काड्यांचा वापर करतो, चिंचोक्यांचा, दगडांचा, आणि त्यांना प्रत्यक्ष हातामध्ये ते देतो आम्ही आणि त्यांना हिशोब दाखवतो.
हां. हां हां.
तर ते प्रत्यक्ष दाखवल्यानंतर गणितामध्ये पण मुलं लवकर त्यांच्या डोक्यात जायला हे होतं, चांगलं होतं असं.
हां हां.
आणि को कुठेच त्यांना शिक्षा केली जात नाही खेळघरामध्ये.
नाही. हां.
तो झोपून लिहू शकतो, बसून लिहू शकतो, म्हणजे जसं वाटेल आपण घरी आहोत ह्या पद्धतीनं त्यांच्यावर सर्व आपण हे केलं जातं.
ओके. हां हां. वाटेल तसं. हां. ठीक आहे, चालेल.
त्यांनी मासवणकरांनी येऊन त्यांच्या स्टॉलला भेट द्यायची आहे. आमच्या मुलांकडनं वेगवेगळ्या वस्तू विकत घ्यायच्या आहेत.
पालघर जिल्ह्यातील मासवण येथे आज खेळघर दुकान जत्रेचं आयोजन केलं आहे. तर आपण इथे आलेलो आहोत. आपल्यासोबत अनेक जण आहेत. नक्की खेळघर म्हणजे काय आहे किंवा कोणत्या संस्थेने केलेलं आहे त्यांच्या आपण मॅडमशी बातचीत करूया का नक्की काय आहे. मॅडम, पहिले तुमचं नाव काय?
माझं नाव वर्षा.
हां.
मी आदिवासी सहशिक्षण परिवार या संस्थेत कार्यकर्ती म्हणून काम करते आणि माझे सगळे सहकारी या संस्थेतही काम करतात.
काम करते.
आदिवासी सहशिक्षण परिवार हे मासवण गावात गेली चाळीस वर्ष मुलांच्या संदर्भात आणि महिलांच्या संदर्भात आरोग्य आणि शिक्षणावर काम करते. कोविडनंतरच्या काळामध्ये आणि कोविडमध्ये जेव्हा मुलांना शाळेत जायला बंदी होती, शाळा सुरू नव्हत्या, त्यावेळेपासून खेळघर ही आमची पंधरा गावातनं सुरू झाली. पहिली ते चौथीची मुलं आमच्या खेळघरामध्ये येतात आणि आमचे सगळे हे खेळघर ताईदादा स्वतः शिकत मुलांना शिकवतात. एकंदर पंधरा गावातनं आमची खेळघरं चालतात, विविध ठिकाणी चालतात. म्हणजे पालघर तालुक्याच्या ठिकाणी कोंढाणपासून ते वरकुंडीपर्यंत, कोकनेर, सागावे, बोडणपाडा आणि इथे लवरे, करवाळे, पांजरा ह्या ठिकाणी सुद्धा चालतात.
पालघर. हां.
आणि ही सगळी जणं, या सगळ्या जणांना पूर्ण वर्षभर आम्ही प्रशिक्षण देणं की खेळघर कसं घ्यायचं आणि पहिली ते चौथीच्या मुलांबरोबर अभ्यासाबरोबर हसत खेळत खेळघर सगळीजणं घेतात.
घ्यायचं.
आजच्या दुकान जत्रेचा उद्देश एवढा होता की मुलांना व्यवहार ज्ञान कळायला हवं.
बरोबर.
कारण मुलं दुकानात, आम्ही त्यांना विचारतो तुम्ही दुकानात गेला की काय आणताय?
हां.
खाऊ आणतो. मग खाऊ दिला पैसे कोण देतो? आई.
आई.
मग तुम्हाला जर असं काही विकायला सांगितलं तर तुम्ही करू शकाल का?
बरोबर.
तर मुलं हो म्हणाली. त्यामुळे गेली पाच वर्ष आम्ही हा दुकान जत्रेचा उपक्रम घेतो. यामध्ये मुलांनी केलेल्या वस्तू, मुलांच्याच घरात आजूबाजूला परसबागेत उगवणाऱ्या भाज्या ह्यांची विक्री मुलं स्वतः करतात. भाजी आणायची आणि ती विकायची ह्याचा दर ते ठरवतात. ह्याच्यातनं मुलांना व्यवहार ज्ञान कळलं पाहिजे म्हणूनही आम्ही दुकान जत्रा घेतो. दुकान जत्रेच्या बरोबरीनेच आमचा एक pustakagadi उपक्रम आहे, तो मासवण आणि आजूबाजूच्या सोळा जिल्हा परिषदेच्या शाळांबरोबर आमचा सुरू आहे.
ओके.
तो ह्याकरता की मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि वेगवेगळी गोष्टीची पुस्तकं वाचता यावी, त्याच्यासाठी पुस्तकगाडी हा उपक्रम आम्ही सुरू केला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जाऊन पुस्तकगाडी उपक्रम, मुलांना वेगवेगळी गोष्टीची चित्र असलेली पुस्तकं वाचायला देणं, या उपक्रमातनं आमचा पुस्तकगाडी उपक्रम आहे.
मग पुस्तक गाडी उपक्रम तुम्ही म्हणजे कधी घेतात?
दुपारच्या वेळेमध्ये, दुपारच्या वेळात जेव्हा जिल्हा परिषदेच्या शाळेचा वेळ असतो त्या वेळांमध्ये आधी आम्ही पूर्वी प त्यांची परवानगी घेतलेली आहे आणि प्रत्येक वारी जिल्हा परिषदेची प्रत्येक शाळा ठरलेली आहे,
दुपारच्या. हां. आहे, हां. म्हणजे स्पेसिफिक एक वार ठरवलेला आहे का?
वार ठरवलेला आहे. आता काही ठिकाणी गुरुवार आहे, काही ठिकाणी शुक्रवार आहे, काही ठिकाणी सोमवार आहे.
हां. मग तिथे कोण जाऊन ना घेतं हे?
त्या ठिकाणी मृणालताई ज्या आहेत त्या पुस्तक गाडीच्या उपक्रमाचं संयोजन करतात, त्याच्याबरोबरीने प्रमोद भाऊ पण करतात.
हां हां. करतात.
हे दोघं मिळून खेळघर आणि पुस्तक गाडी या दोन्ही उपक्रमांमध्ये त्यांचं सगळं नियोजनाचं असतं.
दोन. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये कसं आलं का हे उपक्रम सुरू करावे, नक्की त्यामागचा उद्देश काय आहे?
एव ह्याच्यासाठी आलं की आम्ही बऱ्याच वर्षापासून काम करतोय, पण आपला भाग आदिवासी असल्यामुळे आणि मुलांना थोडंसं मुलं लाजतात वाचायला, घा बोलायला घाबरतात, पण त्यांना अशी चित्ररूपातली पुस्तकं दिली की त्यांना ते बघायला आवडतं, बघण्याबरोबर त्याचं वाचन पण वाढलं पाहिजे, म्हणून हा पुस्तकगाडी फिरतं वाचनालय म्हणून आम्ही त्याला पुस्तकगाडी हे नाव दिलं आहे.
हां. बरोबर आहे. हां. हां, घाबरतात घाबरतात. आवडतं. ओके. वाढल्याचे. हां. ओके.
आमच्याकडे जवळजवळ दोन अडीच हजाराहून अधिक पुस्तकं आहेत की ज्याच्यात छोटी छोटी रंगीत चित्र आहेत, छोटी गोष्टीची पुस्तकं आहेत.
ओके.
ती त्या आठवड्याला त्या शाळेत पुस्तकगाडी जाते, मुलं पुस्तकं घेतात.
हं.
एक आठवडा पुस्तक मुलांकडे असतं, मुलांनी ते वाचायचं आणि जेव्हा आमचे कार्यकर्ते तिथे जातात तेव्हा मुलांशी संवाद साधतात.
हां.
तू कुठलं पुस्तक नेलेलं, पुस्तकाचं नाव काय, लेखकाचं नाव काय आणि गोष्ट कुठली वाचलीस, ह्याच्याबरोबरीने आपण मुलांशी संवाद साधतो.
बरोबर आहे. नाव काय? हां.
आणि एक त्याच वेळेला मुलांबरोबर तू जे वाचलेस ते मलाही वाचून दाखव, असा उपक्रम तो आहे.
दाखव. बरोबर आहे.
आणि खेळघराचा उपक्रम आहे. ह्या सगळ्या आमच्या खेळघरातले ताई दादा आहेत, ही सगळीजणं कॉलेजला जातात, स्वतःचं शिक्षण करतात, काही लास्ट इयरला आहेत, बारावीला आहेत.
कॉलेज.
हे स्वतःचं शिक्षण घेत असताना त्यांच्याच पाड्यातल्या पहिली ते चौथीच्या मुलांबरोबरचा हा खेळघर उपक्रम घेतात. त्याच्यामध्ये विशेषतः गणित, भाषा, खेळ आणि सामान्य ज्ञान या सगळ्या सगळ्या माध्यमातून मुलांची मुलांची जी काही त्यांच्यातली उपजत गुण आहेत त्याला वाव देण्यासाठी म्हणून खेळघर उपक्रम सुरू करतात.
खेळ. बरोबर. ते
आमच्या चारुताई आहेत, आमच्याकडे पाचवी ते दहावीच्या मुलींसाठीचं वसतिगृह आहे की ज्या मुलींच्याकडे ज्यांच्याकडे गावामध्ये चौथीनंतर पाचवीनंतर शाळा नाही आहे, तर त्या सर्व मुली इथे मासवण विभाग हायस्कूलमध्ये शिकतात.
आहे.
आणि आमच्याकडे वसतिगृह मुलींसाठीचं म्हणून वसतिगृह आहे. आज पस्तीस मुली आमच्याकडे वसतिगृहामध्ये आहेत. त्या वसतिगृहाच्या अधीक्षिका म्हणून चारुताई हे काम बघतात. अशा प्रकारचं संस्थेचं काम गेली चाळीस वर्ष सुरू आहे. आणि माझ्याबरोबर अनंता मामा आहेत. हे अनंता मामा माझ्या सोबतीला सगळं व्यवस्था, ह्या आमचा हा पूर्ण स्टाफ आहे. रुचिता आहे, मृणालताई आहेत, चारुताई आहेत, अनंता मामा, प्रमोद आणि आपल्या भोजनाची व्यवस्था करण्याचे आमच्या तीन सहकारी आज तिथे भोजनाची व्यवस्था करतात. आणि गेली चाळीस वर्ष आदिवासी सहशिक्षण परिवार ही संस्था मासवण आणि मासवणच्या आजूबाजूच्या चाळीस गावातनं काम करते.
तर आपल्यासोबत शाळेच्या काही विद्यार्थिनी आहेत, त्यांना विचारूया का ह्या खेळघरामध्ये तुम्ही काय काय ठेवलेलं आहे. काय बोलणार, नाव काय?
रुपाली गंगाराम तांबडी.
कितवीला आहे तू?
आठवी.
आठवीला. आज काय खेळघरामध्ये आहे?
खेळघर जत्रा.
खेळघर जत्रा. मग तू काय स्टॉल लावलाय, कसला लावलाय?
कुरमुऱ्यांचे लाडू.
कुरमुऱ्यांचे लाडू. कितीला दिला कुरमुरा?
दहा.
दहाला. हे मग कुठून विकत आणलंय का कसं आणलंय?
नाही, आम्हीच बनवलेत.
तुम्ही हे बनवलं? कधी बनवलं?
काल.
काल. काल रात्री बनवलं. मी कुठून कुरमुरे वगैरे कसं बनवलं?
म्हणजे दुकानातून कुरमुरे आणि गुळ आणलं आणि नंतर मग कुरमुऱ्या भाजून बनवलं.
हां हां. अरे वा, चांगली गोष्ट आहे. तुम्हीच बनवलं का हे?
हो.
मग हे दहाला तीन दिले.
हो.
तुम्ही राहतात कुठे?
इथेच कन्या छत्रालय.
कन्या छत्रेमध्ये, वसतिगृहामध्येच राहतात.
हो.
कितवीला आहे तू?
आठवी.
आठवीला आहे. मग आज हे गेल्या वर्षी पण खेळघर झाला होता तेव्हा पण तू घेतला होता भाग?
हो.
तेव्हा काय बनवलं होतं?
तेव्हा पण लाडू आणि चित्रकलाचे पेंटिंग्स काढलेले.
हां हां हां. मग तेव्हा सर्व विकलं होतं?
अजून कानातले नाही, दुसरे उरलेले थोडेसे.
असं. मोठ्याने बोल.
तन्वीश्वर जाधव.
अ, कुठून आली आहे तू?
कोंढाणू.
कोंढाणवरून. कोणत्या शाळेमध्ये?
बुकलेपाडा.
बुकलेपाडा. तू काय घेऊ आणलंय स्टॉलमध्ये आज, काय विकायला? काय काय आहे विकायला?
शेवबुंदी आणि
शेवबुंदी. मग हे शेवबुंदीचं पॅकेट कितीला एक आहे?
दहा.
दहाला. मग ह्याच्यातून पैसे मिळणार आहेत ते काय करणार तू?
घरी नेणार.
घरी नेणार. आणि मग काय करणार? आ, पैशांचं काय करणार? आईला देणार. कितवीला आहे तू?
चौथी.
चौथीला आहे. मग तू गेल्या वर्षी पण आलेली इथे?
नाही.
पहिल्यांदाच आली आहे. असं, ठीक. काय बोलणार बाबू, नाव काय आहे तुझं?
रोशन सुभाष बुकले.
काय आणलंय तू विकायला?
कांदे पोहे.
कांदे पोहे घरून बनवून आणलेत.
हो.
कोणी दिले बनवून?
आईने.
आईने. कसे दिले पोहे?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला.
हो.
मग आता हे पैसे भेटतील तसं काय करणार आहे?
आईला देणार.
आईला देणार. कितवीला आहे तू?
चौथी.
चौथीला. मग आता जर कोणी पन्नास रुपये दिले आणि दहाचे पोहे घेतले, मग तू त्यांना किती रुपये देणार?
चाळीस.
चाळीस रुपये. अरे वा, मस्त.
आज जी मासवण येथे खेळघरचं आयोजन केलं आहे तर मेन हेच आहेत, ह्यांनीच दरवर्षी रोज मुलांना वेगवेगळे धडे दिले जातात आणि आज खेळघरचं आयोजन केलं आहे. तर आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारा. नाव काय?
माझं नाव प्रियंका संतोष तांबडी.
काय बोलणार ह्या खेळघराबद्दल, काय बोलणार तुम्ही?
खेळघर म्हणजे मी इथे वसतिगृहामध्येच होती सुरुवातीपासूनच. त्यानंतर मी इथून निघाली. नंतर मग माझं पुढचं शिक्षण व्हावं ह्याच्यासाठी मी इथे आली. मग ताईंनी मला ह्याच्या ह्या संस्थेमार्फतच माझं पुढचं शिक्षण झालं. मग ताईंनी जेव्हा कोरोनाच्या कालामध्ये म्हणजे खेळघर सुरू केलं होतं तेव्हा माझी मैत्रिणी रुपाली आहे, तिने सुरुवात केली होती, पण त्याच्यानंतर आम्ही आलो. मग मला पण सांगितलं का तू पण खेळघर घ्यायला सुरुवात कर. मग मी खेळघरासोबतच माझं शिक्षण पण सुरू ठेवलं आणि हे पण. मग मला खेळघराविषयी म्हणजे आवड पण निर्माण झाली आणि मला आज असं वाटतं की मी खेळघर घेतलं त्याचमुळे मी आज पुढे आहे आणि माझ्या बोलण्यात बदल आहे.
ओके.
म्हणजे संस ह्या संस्थेने मला जेवढं पुढे नेलं आहे तेवढंच ह्या मी मुलांमुळे मुलांमुळे मी मी पुढे गेले असं मला स्वतःला वाटते.
आता शिक्षण काय आहे तुमचं?
आता मी टी वाय बी एला आहे. मी रुरल डेव्हलपमेंट हा विषय घेतला आहे.
ओके.
त्या त्याच्यामार्फत मला काम पुढे करायचे आहे.
रुपाली तांडेल आहे. मी लोवरे गावात खेळघर घेते.
हं.
आज खेळघर म्हणजे पाच वर्ष पूर्ण होतील. एक ऑगस्ट दोन हजार वीसपासून मी कोरोना कालापासूनच सुरुवात झाली.
म्हणजे तुमच्यापासून सुरुवात झाली होती.
हां, माझ्या माझ्या आधी पण होते, पण त्यांना काही शिक्षणाकरता किंवा कामाकरता कुठे बाहेर जावं लागलं, त्यामुळे माझंच सुरू होतं पहिल्यांदा.
ओके. हां.
नंतर हे नंतर आले सर्वजण.
ओके.
आणि खेळघर घेण्याचा उद्देश असा होता की खेळ कोरोनामुळे सर्वच मुलं ना घरी बसलेली होती आणि इकडे तिकडे फिरत होती, अभ्यासाकडे दुर्लक्ष, त्याच्यामुळे मग हे ताईदादा आले आणि मला सांगितलं की खेळघर घेशील का?
बसलेले होते. हां. ल हां.
तर मला असं वाटलं खेळघर म्हणजे मी मुलांसाठी करते असंच मला वाटलेलं.
हां.
पण आता जसं मुलांसाठी मुलांसाठी करत करत चालली, आता मला असं वाटतं की माझ्याकरता पण होतं ते.
होते, बरोबर. म्हणजे मुलांच्या सोबतच तुलाही शिक्षणाचे धडे मिळत असतात.
मला शिक हां, मला पण वाटलं की आणि आता मी तुमच्यासमोर बोलते, मी तशी बोलत नव्हती, मला पण आता
पण मग बघायला गेलं तर म्हणजे तुमच्यापासूनच सुरुवात झाली. मग पहिल्यांदा तुम्हाला भीती नाही वाटली का मुलांना खेळघराबद्दल म्हणजे माहिती द्यावी, मग प- तुम्हाला स्वतःला त्या गोष्टीचं नॉलेज होतं का?
नाही नाही होतं, नव्हतं नव्हतं.
नव्हतं. मग तुम्हाला प्रशिक्षण दिलं का पहिला?
प्र हां, पहिला म्हणजे प्रशिक्षण नव्हतं, असंच चालू केलं. आणि पहिलं प्रशिक्षण इथे पुण्याला पालकनीतीमध्ये झालेलं.
हां.
त्याच्यानंतर अजून दोन झाले, ते आम्ही सर्व खेळघर ताईदादा होते. म्हणजे आम साधारण तीन प्र तीन प्रशिक्षणं आम्ही घेतली. आणि त्यानंतर इथेच मासवणलाच कविताताई म्हणून होत्या, त्यांनी आम्हाला सर्वांना प्रशिक्षण दिलं त्याच्याबद्दल हा एक वर्षभर, आणि त्याच्यामार्फत आम्ही मुलांना शिकवत आलो.
शिकवणं. मग मुलांना शिकवत असताना तुम्हाला आनंद मिळतो का?
हो, भेटतो. म्हणजे दिवसभरातला कंटाळा, थकवा जो काय असतो तो दूर व्हायचा.
असं दूर व्हायचं. नाव काय?
प्रियंका कुसुमाकर जाधव. मी आता टी वाय बी एला आहे. इथूनच या संस्थेतून मी शिकत आहे पुढे आणि खेळघर घेत आहे लोवऱ्या तांडेलपाडा येथे इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांचं.
मग काय बोलणार, खेळघर आज चालू आहे त्याबद्दल?
खेळघर चालू आहे त्याबद्दल मुलं तर अजूनच उत्सुकता आहे. ते आधीपासूनच त्यांना दोन तीन दिवस आधीच सांगितल्यावरती मुलं अजून उत्सुकता होतात की आम्हाला कधी नेतील कधी नेतील, आधी त्यांच्या तयाऱ्या चालू असतात. मुलं शाळेत जातात, फक्त शाळा आणि घर एवढंच माहिती असतं, पण इथे खेळघरामध्ये नवीन नवीन ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात ना, तर मुलांना अजून आनंद मिळतो त्याच्यातून आणि ते करायला त्यांना मज्जा येते. आणि खेळघरामध्ये आम्ही नियोजनानुसार त्यांचा अभ्यास घेतो, खेळ अभ्यास पण घेतो आणि काही कृती घेतो, त्याच्यामधून तुल मुलांना बोलण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि मुलं अजून आनंदी होतात आणि खेळघरात पण रोज येतात. हां.
बोल. नाव काय?
माझं नाव विश्वास विष्णू जाधव. मला आता दोन वर्ष झाली मी खेळघर घेतो आणि आता मी I T आयला आहे. I T I करत करत खेळघर पण घेतो.
ओके, म्हणजे शिक्षण घेत असताना तुम्ही खेळघर
हां, सिक्स मी अकरावी बारावी पण ह्याच संस्थेकडून केली, तेव्हापासून मी खेळघर घेतो आणि आता I T आयला आहे.
केली. हां, ओके. मासवण येथे मुलींसाठी वसतिगृह आहे, त्या मेन आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारा. मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव चारुशीला भालचंद्र राऊत.
किती वर्षापासून तुम्ही इथे काम करताय?
मी इथे जवळजवळ बावीस वर्ष झाली आहे.
मग काय काम असतं तुमचं इथे?
मुलीं मी अधीक्षिका म्हणून काम पाहते आणि मुलींचं सगळं व्यवस्थापन, त्याच्यामध्ये त्यांचं
हां, ओके. कसं प्रकारे चालतं हे वसतिगृह?
मुली आपल्याकडे पाचवीपासून आहेत, पाचवी ते पाचवी ते दहावी.
पाचवी, दहावी,
हां, त्या पाचवीला येतात, मग त्या इथे राहतात.
हां, ओके,
त्यांचं इथे सगळं शिक्षण, त्यांची सगळी जी पालक म्हणून जी जबाबदारी आहे ती सगळी जबाबदारी मी घेते.
आहे. हां, मग त्यांच्यामधलं खाणं पिणंचं असतं, मग त्याचा खर्च कोण करतं?
सगळं त्यांचा खर्च आम्हाला समाज कल्याणकडून चोवीस मुलींसाठी ग्रँट येते आणि ज्या वरच्या मुली आहेत त्याच्यासाठी संस्था ही देणगी रूपाने स मदत गोळा करते.
ओके, येतं. हां, मग आत्ता सध्या चोवीस मुली आहेत,
आता आमच्याकडे पस्तीस आहे.
आता पस्तीस मुली आहेत. ओके. आणि तुम्ही खेळघराबद्दल काय बोलणार, आज जो खेळघर आहे त्याच्याबद्दल?
हो, खेळघराला आमच्या चांगला प्रतिसाद मिळतो आणि मुलं छान तयार होत आहेत आणि छान चाललेलं आहे.
हां, ओके. आपल्यासोबत संस्थेच्या मॅडम आहेत. मॅडम, तुमचं नाव काय?
मी रुचिता मोरे. मी गेल्या दहा वर्षापासून संस्थेचं हिशोब तपासण्याचं काम करते.
हं.
हिशोब म्हणजे सगळे संस्थेचे जे उपक्रम चालतात त्या संदर्भात जे काही आर्थिक गोष्टी आहेत ते सगळं मी बघते. संस्थेत काम करत असताना म्हणजे सामाजिक प्रश्न तर खूप आहेत दुनियेमध्ये, पण काही थोड्या प्रश्नांवरती आपण काम करावं किंवा काय हे सु गेल्या चाळीस वर्षापासून सुरू आहे. खरं तर खेळघर आणि पुस्तकगाडी हा जो काही उपक्रम आहे ती कल्पना आमच्या संस्थेतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना ह्याच्यासाठी सु सुचली की करोना हा अतिशय म्हणजे ख- एकदम विचित्र असा जो जीवाणू आपल्याकडे आला किंवा जो रोग आला, तर त्यानंतर सगळंच ठप्प झालं. म्हणजे संस्थेचं कामही बऱ्याच प्रमाणात बंद झालं आणि आम्हाला कुठेही जाऊन काम करता येत नव्हतं.
नव्हता.
तर त्या हिशोबाने आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असं ठरवलं की आपण काय करावं. तर आम्ही सगळेच जण या विचारात होतो आणि आम्हाला असं जाणवलं की गावातली जी मुलं आहेत, म्हणजे हा ग्रामीण भाग आहे, पालघर तालुका किंवा पालघर जिल्हा जरी झालेला असला तरी बराचसा ग्रामीण आणि सागरी भाग आहे.
बरोबर.
तर इथल्या मुलांना ऑनलाईन शिक्षण किंवा नुकतेच शाळेच्या प्रवाहात आलेली मुलं आहेत, पहिली ते चौथीची मुलं, त्यांच्यासाठी हे खूप कठीण आहे. तर तेव्हा संस्थेच्या कार्यकर्त्यांनी असा विचार केला की अनौपचारिक शिक्षण सुरू करावं आणि म्हणून मग खेळघर आणि pustakagadi हे सुरू झालं. पुस्तकगाडीसुद्धा त्या मुलांपर्यंत पोचण्यासाठी, म्हणजे फिरती pustakagadi. तर असं खूप छान वाटलं हा उपक्रम घेताना. म्हणजे आता जवळजवळ तीन चार वर्ष झाली आम्ही हा घेतो आहोत करोना सुरू झाल्यापासून. पण आताही तो बंद करावा असं वाटत नाही, कारण की त्याची गरज आम्हाला खूप लक्षात आलेली आहे आणि मुलांनाही ते आवडलेलं आहे. शाळेच्या शिक्षकांनी शिक्षकांनाही हे त्यांच्या अभ्यासासाठी पूरक म्हणून ह्याचा फायदा होतो आहे. तर हे सगळंच लक्षात घेता आम्ही हा उपक्रम हे केला. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगेन की आम्हाला ह्याच्यासाठी नक्कीच आर्थिक मदतीचीही अपेक्षा तर असतेच असते, कारण आर्थिक गोष्टीशिवाय काहीही होऊ शकत नाही. जरी आपल्याला मनातून कितीही वाटलं तरीही आर्थिक मदतीशिवाय काही होऊ शकत नाही. तर आम्हाला आर्थिक मदतही तुम्ही नक्कीच करू शकता या उपक्रमांसाठी.
आता सध्या कोण तुम्हाला आर्थिक मदत करते मुलांसाठी?
आत्ता सध्या आम्हाला ह्या उपक्रमासाठी सध्या दोन वर्षासाठी म्हणजे तीन वर्षासाठी आम्हाला ह्यांनी मदत केलेली आहे. अझीम प्रेमजी या संस्थेने आम्हाला मदत केलेली आहे. त्यांच्या सी एस आर फंडातून ते आम्हाला या दोन्ही उपक्रमांचा खर्च ते उचलतात आहेत. पण त्यानंतर आमच्या पुढे प्रश्न येईलच. आमच्या वसतिगृहातल्या मुलींसाठी आम्हाला दत्तक पालक योजना आहे, ज्यामध्ये बरेच पालक वेगवेगळ्या ठिकाणचे, म्हणजे मुंबई, पुणे, ठाणे किंवा अगदी गावपातळीवरती पालघर अशा ठिकाणचे, पालघर, विरार, vasai अशा ठिकाणचेही पालक आम्हाला मदत करत असतात.
आहे. हां.
पण अर्थातच उपक्रम चालवण्यासाठी आर्थिक मदत ही लागतेच. धन्यवाद.
खेळघराबरोबरच pustakagadi हा सुद्धा उपक्रम आहे ह्या संस्थेच्या ह्या संस्थेच्या मेन आहेत, त्यांना आपण विचारूया. तुमचं नाव काय?
माझं नाव मृणाल राऊत.
काय बोलणार तुम्ही ह्याच्याबद्दल?
ह्याच्याबद्दल म्हणजे जेव्हा कोरोना काळ होता त्यावेळा आम्ही जेव्हा इ आपल्या संस्थेमार्फत आजूबाजूच्या गावामध्ये जात होतो तेव्हा आम्हाला मुलं कशी भटकताना दिसत होती, अभ्यास नव्हताच.
नव्हता
इथे कसं ऑनलाईन पद्धत होती, पण सर्वांजवळ मोबाईल नसल्यामुळे मुलं अभ्यासापासून फारच वंचित राहिलेली.
मोबाईल हा नव्हता, वंचित.
तेव्हा आम्ही काय संस्थेचे कार्यकर्ते वगैरे आम्ही एक खेळघर हा उपक्रम चालू केला आणि त्याच्याबरोबर pustakagadi हा उपक्रम चालू केला. त्यामध्ये आमच्या संस्थेत जी होती पुस्तकं ती आम्ही घेऊन प्रत्येक पाड्यामध्ये जात होतो, जिथे मुलं भेटतील झाडाखाली बसवून चटई टाकून मग ती मुलं आम्हा मुलांना आम्ही पुस्तकं देत होती.
हां, जा. हां
सुरुवातीला मुस मुलं पुस्तकं घ्यायला घाबरायची, त्यांना वाटत होते की आम्ही पुस्तकं विकायला आलेत की काय.
हां हां हां
मग आम्ही त्यांना सांगायचे की ही पुस्तकं तुमच्यासाठी आहेत, तुम्ही वाचा, ह्याच्यामुळे तुमचा वाचण्याची आवड निर्माण होईल.
तुमच्यासाठी.
ह्या सुरुवातीने आम्ही सुरुवात केली आणि मग हळूहळू आम्ही जेव्हा आधी सुरुवात केली तेव्हा सहा शाळेमध्ये जात होतो.
हां,
आता जवळजवळ सोळा शाळेमध्ये आम्ही जातो आणि पुस्तकं देतो.
जात. हां.
आमचे वार ठरलेले असतात, त्यावारी आम्ही त्या शाळेत जातो. असे सोमवार ते शुक्रवार अशी आमची pustakagadi चालू असते.
कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Masvan.